आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
वंचित बहुजन आघाडीच्या विज्ञान मानेंच्या प्रचारात भीम आर्मीने घेतली आघाडी. मिरज मतदारसंघातील भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे कार्यकर्ते गल्लीबोळात जाऊन, वाड्यावस्त्यात जाऊन, झोपडपट्टी या भागात फिरून वंचित बहुजन आघाडीचा प्रचार करताना आघाडीवर दिसत आहेत. येणाऱ्या काळामध्ये मिरज मतदारसंघामध्ये नक्कीच बदल घडवून आणणार असे भीम आर्मीचे कार्यकर्ते मतदारांना पटवून सांगत आहेत. घरोघरी जाऊन विज्ञान मानेंचा प्रचार करीत आहेत. यावेळी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे युवक सांगली जिल्हा उपाध्यक्ष साद गवंडीसहित कार्यकर्ते उपस्थित होते. लोकांचाही उत्स्फूर्त असा विज्ञान माने यांना प्रतिसाद मिळत असून येणाऱ्या काळामध्ये नक्कीच मिरज मतदारसंघामध्ये वेगळे चित्र दिसायला मिळेल. विज्ञान माने हे बहुसंख्य मताने निवडून येणार असे भीम आर्मीचे कार्यकर्ते प्रचारावेळी सांगत आहेत. सर्वांना गॅस सिलेंडरवर आपलं बहुमूल्य मत देऊन विज्ञान माने यांना विधानसभेत पाठवा असे आवाहन भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे कार्यकर्ते गल्लीबोळात फिरून सांगत आहेत.
भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जयलाभ शेख यांनी अ, वंचित बहुजन आघाडी मिरज मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार विज्ञानदादा माने यांना पाठिंबा दिला असून आज आम्ही सर्व भीम आर्मीचे का- कार्यकर्ते व पदाधिकारी मिरज येथील शास्त्री चौकमध्ये पिरजाले प्लॉट येथे व मिरजेतील सर्व अ, गल्लीबोळात व वाड्या वस्तीत फिरून आम्ही विज्ञानदादा माने यांचा प्रचार करीत आहोत आणि जयलाभ शेख यांच्या आदेशानुसार आम्ही आज पूर्ण मिरजभर फिरून विज्ञानदादा माने यांचा प्रचार करीत आहोत आणि पूर्ण मिरजमध्ये विज्ञानदादा माने यांना नागरिकातून उत्स्फूर्त असा प्रति प्रतिसाद मिळत आहे आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की या मिरज मतदारसंघातून विज्ञानदादा माने हे निश्चित विजयी होतील.